जय महाराष्ट्र. राहुल नार्वेकर यांना सर्वात मोठा धक्का. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आलेली सर्वात मोठी अपडेट. राम मंदिराच्या दिवशीच राहुल नार्वेकर यांना बसणार सर्वात मोठी चपराक. ठाकरेंकडे शिवसेना आणि धनुष्यबाण. नेमकी काय आहे आजच्या दिवसाची सर्वात मोठी अपडेट? मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये राजकीय भूकंप करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना चोरून नेली, परंतु त्याला तितक्याच प्रखरतेने उद्धव ठाकरेंनी विरोध करत आता सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावले आहेत आणि या ठिकाणी उद्धव ठाकरेंचा पगडा भारी असल्याचं सध्या बोललं जात आहे. राहुल नार्वेकरांसह देवेंद्र फडणवीस, भाजप आणि शिंदे गट यांना सर्वात मोठी चपराक उद्या बसणार आहे. राम मंदिराच्या दिवशीच ठाकरे आपला विजयी रथ घेऊन पुन्हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट यांना हरवण्यासाठी तत्पर होतील अशी शक्यता सध्या राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना शिवसेना धनुष्यबाण पक्ष मिळून राहुल नार्वेकर देखील अपात्र होऊ शकतात असं राजकीय जाणकार मत व्यक्त करत आहेत. आपल्याला काय वाटतं, राहुल नार्वेकर जिंकतील की हारतील की उद्धव ठाकरे? नक्की.